कामाची सवय लावायची असेल ना, तर लहानपणापासूनच आपण त्यांना अशी छोट्या छोट्या कामांची जबाबदारी देऊ शकतो आणि त्याच्यानेच त्यांना मोठं झाल्यावर सगळ्या कामांची सवय लागते. तर सकाळी सकाळी पहा इकडे आहे ना, मुलांना कामाला लावलं आहे आज. म्हणजे आता सुट्ट्या चालू आहेत आणि सुट्टींमध्येच त्यांना वेळ मिळतो घरातले काही कामं शिकण्यासाठी किंवा काय, तर मग हीच वेळ असते आपण त्यांना सवय लावायची. आणि केशवला इकडं झाडांना पाणी द्यायला सांगितलं आहे आणि पुढचा पोर्च मी झाडायला सांगितला होता आणि कृष्णाला मागचा पोर्च मी झाडून कपड्यांच्या घड्या करायला सांगितलेल्या होत्या. तर असे छोटे छोटे कामं आपण त्यांना आतापासून देत राहिलं ना, मग त्यांना पुढे कामांची सवय होते आणि कामं करायला पुढे जड जात नाही त्यांना.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये मी मस्तपैकी समोसे बनवते. समोस्यांचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर येईल. आणि इकडं जेवणासाठी खिचडी लावलेली आहे मी, इकडं ती तयारी करून ठेवली. आता आपला अंगणामधला जो कढीपत्ता आहे ना, तो पण आणला. आता पावसामुळे एकदम मस्त झाला आहे कढीपत्ता. इकडं आता हे मिरची वगैरे असं सगळं आणि इकडं लसूण काढून ठेवलेले आणि इकडं हे बटाटे पण उकडले गेलेले आहेत.
आणि हो, कविता बागलताई असं म्हणत होत्या की तुम्ही जळगावला आले तर मला सांगायचं होतं म्हणे, मी तू जवळच होतं बा घराचं अंतर वगैरे असं म्हणून. पण मग त्या पिरियडमध्ये मी व्हिडिओज टाकले नव्हते. तुम्ही तर बघितलं, मी सगळं लग्नाचा कार्यक्रम वगैरे आटोपला आणि मग घरी आल्यानंतर ते सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्याच्यामुळे मग तुम्हाला उशिरा माहिती पडलं. आणि बऱ्याच वेळेला असं होतं आहे की मी जिथं जाते आणि ते नंतर व्हिडिओ टाकते तेव्हा तुम्हाला समजतं आणि मग तेव्हा तुम्ही म्हणतात की तुम्ही सांगितलं असतं असं म्हणून.
चला आता समोसे तळून झालेले आहेत माझे छान आणि बाकीच्या हे पहा इकडे असे समोसे तळलेले आहेत मस्त. रेसिपीमध्ये तुम्हाला येऊन जाईल शॉर्ट व्हिडिओमध्ये.
तर आता याच्यानंतर मी काय करत जाईल, जेव्हा कुठं जायचं राहील ना, कम्युनिटीला मी पोस्ट टाकून देत जाईल की मी आज या ठिकाणी जाणार आहे किंवा काय. आणि तुम्हाला दिसत असेल की माझी थोडीशी मानेचा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणून मी तिकडच्या साईडला मान फिरवत नाही आहे. आणि त्याच्यामुळे आज आहे ना मुलांना सांगितलं आहे मी झाडझूड करायला, कारण काल पण आहे ना म्हणजे तसंच राहिलं, म्हणजे झाडायचं राहून गेलं, म्हणजे मान अशी ना म्हणजे खाली पण वाकू देत नव्हती, मला जास्त त्रास होत होता. त्याच्यामुळे आज मुलांकडून ते कामं करून घेतले आणि त्यांना सवय पण होते म्हटलं.
आणि कालच्या व्हिडिओमध्ये प्राजक्ता ताईंची कमेंट होती आणि याच्या आधी पण आहे ना भरपूर अशा ताईंची आपल्याला कमेंट्स आलेले आहेत की तुझा स्वभाव शांत वाटतो, तू खूप गोड आहे, तुझा आवाज मस्त गोड वाटतो ऐकायला किंवा काय. तर ह्या विषयावर आपण ना व्हिडिओच्या शेवटी बोलणार आहोत.
आज आहे ना आता मस्त मी छोले भटुरे आणि भात असा आजचा मेनू आहे सकाळचा. आणि यांचा टिफिन पण द्यायचा राहिलेला आहे, तर टिफिन द्यायला पण मला जायचं आहे. तर चला मग आता पटापट स्वयंपाक करते. आणि छोले भटुरेची रेसिपी आधी शेअर केलेली तुमच्यासोबत,
पण मग काही नवीन ताई असतात आणि काही जणांना रेसिपी पाहायचीच असते, तर मग त्याच्यासाठी
शॉर्टमध्ये रेसिपी सांगते तुम्हाला. इकडं मी आता जिरे लसूणची फोडणी देऊन घेतली, कांदे टमाटे नाही आज नेमकं माझ्याजवळ, कढीपत्ता, कसुरी मेथी आणि छोले मसाला, हळद, लाल तिखट, धने पावडर आणि कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला असे सगळे मसाले पण मी टाकून घेतले. आणि थोडंसं लास्टला आहे ना तडका देऊन घ्यायचा आहे आपल्याला, मग थोडंसं तुपामध्ये वाटलं तुम्हाला तर. हे पहा आता छान परतून घेतलं. आणि इकडे ना हे काळे हरभरे जे आहेत ना छोले, तर हे मी रात्रभर भिजवून ठेवले होते आणि आता त्याला मस्तपैकी 4-5 शिट्ट्या येईपर्यंत उकळून घेतलं आणि मस्त नरम झालेत ते. आता मी इकडे टाकून देते.
बाकीचं तू कूट करून टाकते ना?
हां, हे काय उरवलं ना मग.
अरे अजून उरलेलंच तू.
अजून काढून घेते मग थोडीशी ग्रेव्ही खूप छान येण्यासाठी ना मी काय करते, हे जे असतात ना <laughs> तर ते असे मस्तपैकी मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे हे बारीक, म्हणजे ना ग्रेव्ही अशी मस्त छान येते घट्ट आणि त्याला टेस्ट पण मस्त छोल्यांची येते.
सिक्रेट रेसिपी,
हे मिक्सरमधून काढून घेते आता. मिक्सरमध्ये फिरून घेतले मी आता सगळे जे हरभरे होते ते आणि याच्यामध्ये टाकून दिले. आता मस्त छान अशी ग्रेव्ही घट्टसर होऊन जाते आपली. आता याला उकळी येऊ देते मस्त आणि वरतून मग कोथिंबीर टाकून देईल.
आता मस्तपैकी ही भाजी होईल साईडला, तिला मस्तपैकी उकळी द्यायची, गदक पडू द्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ.
तर आता इकडं भटुऱ्यांसाठी मळून घ्यायचं आहे मला. इकडं मी मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
तेच म्हटलं भटुरे गोड का लागतं?
हां, थोडंसं गोडचट लागतं ते.
का गं मीठ मस्त.
आणि थोडंसं दही पण टाकायचं आहे इथे जवळून घे. आणि थोडंसं दही पण टाकायचं आहे. आणि भटुरे जास्त नाही करणार आहे मी, कारण मग मैद्याचं असं पण जास्त खाल्लेलं बरं नसतं का, तर मग थोडे थोडे 2-3 2-3 भटुरे आणि बाकीचा भात पण असणार आहे.
तर सर्वात आधी मी प्राजक्ता ताईंना thank you म्हणेल, कारण जेव्हा आपण समोरच्याचा स्वभाव ओळखतो आणि त्याला मनापासून म्हणतो की तुमचा स्वभाव छान आहे, त्यांना मुळात स्वतःचा पण स्वभाव आधी छान पाहिजे असतो, तेव्हा आपण दुसऱ्याला म्हणू शकतो की हिचा स्वभाव छान आहे किंवा अमुक या व्यक्तीचा छान आहे स्वभाव असं म्हणून. आणि मला खरंच वाटतं की माझा स्वभाव शांत आहे असं, कारण आजपर्यंत तरी मी कधीच कोणाला स्वतःहून असं दुखावेल असं कधीच बोललेली नाही आहे, कधीच असं रागावून. आणि कोणी व्यक्ती जर मला काही बोलले असलं तरी मी एकदम रागात वगैरे कधीच बोललेली नाही आहे. भलेच आहे ना तो टाईम जाऊ देते मी, काही जास्तच माझ्या मनाला जर लागलेली असेल ना एखादी वस्तू, तर मग मी तेवढा वेळ जाऊ देते आणि नंतर मग मी सांगते की तू असं नको बोलायला पाहिजे होतं मला, हे मला वाईट वाटलं मला ह्या गोष्टीचं किंवा काय असं. याच्याने काय होतं की वाद खूप कमी होतात आणि म्हणजे वाद होतच नाहीत आपल्यामध्ये. एक तर मग माझं सगळ्यात मोठं शस्त्र असं आहे माझ्याजवळ की जेव्हा कुणी मला काही खूप जास्त काही दुखावलेलं असेल ना, तर त्यावेळेला मी म्हणजे असं बोलतच नाही काहीच, एकदम शांत राहून जाते. म्हणजे वादच होत नाही घरामध्ये असो किंवा मग कुठं असो. आता घर म्हटलं म्हणजे तिथं काहीतरी बोलणं म्हणणं येतच राहतं प्रत्येकाच्या घरात आहे, घरोघरी मातीच्या चुली आहेतच. बाहेर पण समाजामध्ये आपण जेव्हा वावरतो तेव्हा कोणी व्यक्ती आपल्याला अचानकपणे इतकं दुखवून देतात, पण मी तेवढ्या वेळापुरती शांत राहते, पण नंतर आहे ना त्या व्यक्तीला समजून नक्की सांगते की बरं बाई तू असं नको बोलायला पाहिजे होतं मला, की माझं असं काही चुकलेलं नव्हतं, हे मला वाईट वाटलं किंवा काय असं म्हणून. कारण आजपर्यंत तरी मी एकदम वर आवाज चढवून किंवा काय असं कोणाशीच बोललेली नाही आहे. भविष्यात काय माहिती माझा स्वभाव होऊ शकतो तसा, किंवा मला पटकन राग येऊ शकतो किंवा काय, पण आत्ता तरी नाही आहे सध्या. आणि ते तुम्ही ओळखलं काही ताईंनी आणि त्या मनापासून मला कमेंट करून सांगतात की तुमचा स्वभाव छान आहे किंवा काय असं, तर मला खरंच त्या गोष्टीचं खूप छान वाटतं. तर चला आता आवरून झालं माझं, म्हणजे स्वयंपाक झालेला आहे आणि किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते, भांडे आवरून घेते म्हटलं, कारण आहे ना पार्लरमध्ये पण आज आहे ना क्लायंट्स येणार आहेत. बाकीच्या आयब्रोज तर मी नाही सांगून दिल्या, म्हटलं आज कुणीच नका येऊ, कारण <laughs> तुम्हाला माहिती मानेचा प्रॉब्लेम झाला आहे थोडासा. तर इकडं म्हणजे डाव्या साईडला वळायला काही होत नाही आहे, पण उजव्या साईडला वळायला ना जास्त असं त्रास होतो आहे. आणि व्यायाम वगैरे चालू आहे माझा, आणि मला तो व्यायाम पण तुमच्यासोबत शेअर करायचा आहे की जेव्हा आपली मान भरून जाते किंवा मग आपलं पाठीच्या इथं जेव्हा दुखायला लागतं ना, तर त्यावेळेला आपण कोणता व्यायाम करायचा बुवा. कदाचित मी शॉर्ट व्हिडिओज टाकेल त्याचावाला. आणि काल आहे ना आपल्या शेजारच्या ज्या ताई होत्या ना, ज्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये होत्या, आणि त्यांचाच हा मुलगा तन्मय, केशवचा बेस्ट फ्रेंड, आणि ते ना आता आपल्या इथून दुसरीकडे गेले राहायला, म्हणजे धुळ्याला गेलेत ते राहायला. आणि त्याच्यामुळे मग यांची खूप मैत्री होती, ते भेटले तर म्हटलं चला छोटीशी क्लिप, त्यांची पण आठवण राहील. मोठं झाल्यावर कधी पण केशव बघेल तर व्हिडिओमध्ये त्याला पण दिसेल की हा माझा मित्र होता असं म्हणून. कारण एकदा सोडल्यानंतर ते गाव किंवा काय पुन्हा तशा गाठीभेटी होत नाही आणि पुन्हा तसे लोकं मिळतच नाही. खूप छान होते, म्हणजे ते पूर्ण फॅमिली एकदम मस्त होती, भारी होते. आणि पार्लरमध्ये कटिंग वगैरे हे सगळं होतं. तर हे दुसऱ्या दिवसाचं ॲड केलेलं आहे मी.
<laughs> तर काय झालं म्हटलं, शॉर्ट व्हिडिओसाठी शूट केलेलं होतं आणि ते आडवा मोबाईल करून शूट घेतलं गेलेलं होतं. म्हटलं चला आता ही क्लिप ॲड करून देते. तर लहान मुलींची कटिंग असते ना, तर तिला पुढे ना असं थोडीशी बेबी हेअर्स हवे होते आणि मग मागून फक्त सेप द्यायचा होता. तर मग काय करायचं, आधी असं मध्ये भांग पाडून घ्यायचा आणि फक्त असे पाणी मारल्यानंतर बरं का, आधी पाणी मारायची आठवण ठेवायची, स्प्रे मारून घ्यायचा आधी आणि थोडंसं दोन बोटांमध्ये फक्त असं पकडायचं आणि शेवट शेवटचे फक्त अर्धा अर्धा इंच त्यांना केस कापायचे होते. मग तसंचला तसा सेप राहू द्यायचा आणि गोल अशी कटिंग त्यांना करायची होती आणि पुढचे पण आहे ना बेबी कट असं करून घ्यायची होती. आणि किती दिवसापासून ही दीदी पण आहे ना थांबलेली होती माझ्यासाठी, म्हणजे कटिंग करायला माझ्याजवळच यायचं होतं तिला. मी गावाला गेली तेव्हाच त्या ताई मावशींचा फोन आला होता की कटिंग करायला आणायचं आहे. म्हटलं मावशी तुम्हाला अर्जंट असेल तर बाहेरून करून या. नाही म्हणे तुझ्याचकडे यायचं आहे, तू आली की सांग, तेव्हा तुझ्याकडेच येऊ म्हणे आम्ही म्हणे. तर असं असतं कदाचित ह्या गोष्टी माझ्यासोबत माझ्या स्वभावामुळे पण होत असतील की जे क्लायंट्स माझे आहेत ना ते माझ्याशिवाय कुठंच जात नाही असं. चला मग एवढाच होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.